वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री येथे सामाजिक वनीकरण विभाग साक्री अंतर्गत जागतिक पर्यावरण दिन साजरा. साक्री येथे 5 जून 2025 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सामाजिक वनीकरण विभाग क्षेत्र साक्री अंतर्गत माननीय सौभाग्यवती राधिका फलफले, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, माननीय श्री कौतिक ढोमसे, सहाय्यक वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, सौभाग्यवती सरोज मोरे, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण साक्री यांच्या मार्गदर्शनाखाली नागाई माता ट्रस्ट नागपूर कोकले मंदिर परिसरात वृक्ष लागवड करून जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास नागाई माता ट्रस्टचे मॅनेजर महेश जाधव, विविध पदाधिकारी, ग्रामपंचायत ऑपरेटर मनोहर सावळे, उपकेंद्र साखर कारखाना येथील आरोग्य सेविका सरला भिला साळुंखे, आशा सेविका शुभांगी सावळे, अंगणवाडी सेविका प्रमिला पवार, अंगणवाडी मदतनीस माधुरी नंदन, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील नागरिक तसेच सामाजिक वनीकरण विभाग साक्री येथील कर्मचारी कल्पेश लांडगे, मुकेश जाधव, रवींद्र वाघ, उषा भिला साळुंखे इत्यादी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.